मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या निर्णयानुसार अनाथ तरुण तरुणींना शासकीय सेवेमध्ये 1% आरक्षण देण्याच्या निर्णयानुसार 5 अनाथांची पोलीस उपनिरीक्षकपदी झाली आहे नेमणूक. पोलीस खात्यातील अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देणाऱ्या नाशिक येथील महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनीच्या 124व्या तुकडीचा दीक्षांत संचालन समारंभ नाशिक येथील जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश श्रीचंद दौलतराव जग्गू मुलाने यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पोलीस प्रबोधिनी मैदान नाशिक येथे आज संपन्न झाला. पाहूया आपण सविस्तर वृत्त.
BA history, LLB, धनुर्विद्या या क्रीडा प्रकारामध्ये 6 राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग, 1 सुवर्ण, 1 रौप्य, 2 कांस्य, राज्यस्तरावर 15 सुवर्ण, 11 रौप्य, 10 कांस्य. महिला पोलीस उपनिरीक्षक महाराष्ट्र पोलीस दलाच्या रणरागिणी आहे. यांच्यामध्ये आहे देशासाठी आत्मबलिदान करण्याची तयारी, संकटांना सामोरं जाण्याची तत्परता, मनगटावर असलेला विश्वासरूपी सामर्थ्य. आदरणीय प्रमुख अतिथी यांना तेज चलमध्ये शानदार सलामी. प्लाटून नंबर 2 सलामी मंचाच्या दिशेने.
झाल्या पाहिजे. पूर्ण 620च्या या बॅच मध्ये सत्र क्रमांक 124 रिव्हॉल्वर ऑफ ऑनर अगदी मानाचा समजला जाणारा हा पुरस्कार मिळाला आहे नेहा दिलीप कोंडेकर यांना.
Revolver honour best trainee of the batch. संपूर्ण प्रत्येक पोलीस उपनिरीक्षकांचं स्वप्न असतं असा हा पुरस्कार नेहा दिलीप कोंडेकर BCS केलेला आहे डिस्टिंक्शन मध्ये शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूर. आदरणीय प्रमुख अतिथी श्रीचंद दौलतराम जगमलानी, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश नाशिक यांच्या शुभहस्ते पारितोषिक स्वीकारलं आहे. Amazing and glorious achievement.
मध्ये संचलन करत मान्यवरांना सलामी देत आहेत आणि पुढे जात आहेत. निकला चल निकला चल मर्दाने सीना ताने, हाथ हिलाते पाव बढ़ाते, मन मुस्काते गाने गीत. सरफरोशी की है तमन्ना हमारे दिल में है, देखना है और कितना बाजुए कातिल में है. कर्तव्य निष्ठेची चेतना उरात बाळगून अखंडपणे यशाच्या मार्गावर पुढे आणि पुढे जाणार हे पदसंचलन अभिमान वाटावं असंच आहे.
प्लाटून नंबर 10 सलामी मंचाच्या दिशेने. प्लाटून कमांडर विवेक संजय वायकर, 2018 साली सायकलिंग आशियाई स्पर्धेत सहभाग. सायकलिंग या क्रीडा प्रकारात राष्ट्रीय स्तरावर 15 वेळा सहभाग.
मध्ये संचलन करत मान्यवरांना सलामी देत आहेत आणि पुढे जात आहेत. निकला चल निकला चल मर्दाने सीना ताने, हाथ हिलाते पाव बढ़ाते, मन मुस्काते गाने गीत. सरफरोशी की है तमन्ना हमारे दिल में है, देखना है और कितना बाजुए कातिल में है. कर्तव्य निष्ठेची चेतना उरात बाळगून अखंडपणे यशाच्या मार्गावर पुढे आणि पुढे जाणार हे पदसंचलन अभिमान वाटावं असंच आहे.
प्लाटून 10 सलामी मंचाच्या दिशेने. प्लाटून कमांडर विवेक संजय वायकर, 2018 साली सायकलिंग आशियाई स्पर्धेत सहभाग. सायकलिंग या क्रीडा प्रकारात राष्ट्रीय स्तरावर 15 वेळा सहभाग. यांचे विशेष सेवा पदक. फोर्समध्ये असताना NSG VIP protection course, sniper course, PCIC course, bomb technician course, BDDS course, rappelling course. माननीय राज्यपालांच्या हस्ते सामाजिक क्षेत्रातील पुरस्कार. पोलिसांसाठी पहिले पुस्तक आपले कुटुंब आपली जबाबदारी, रुग्णसेवक म्हणून ओळख, HIV बाधित अनाथ मुलांसाठी पहिले रेशन कार्ड मिळवून देण्यात. BSc zoology, MA political science.
Platoon 6 7 आपल्या समोरून आता प्रस्थान करत आहे. प्लाटून कमांडर
प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षकाच्या दीक्षांत समारंभासाठी मी मनपूर्वक स्वागत करतो. सत्र क्रमांक 124 मध्ये 410 पुरुष व 210 महिला प्रशिक्षणार्थी आहेत. या स्तरामधील प्रशिक्षणार्थींच्या शैक्षणिक पात्रतेचा
हे घेतलेलं गुरुकुलाचं शिक्षण आपल्याला त्याची प्रत मिळते आहे. टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं समोरून स्वागत करायचं आहे.
प्लाटून नंबर 1 नेतृत्व नूतन परशुराम जाधव, BSc biotechnology. Supernumerary आहे गायत्री.
यांनी BSc agri केलेलं आहे आणि सुपरन्युमरी सुनील गोरडे यांनी MA political science केलं आहे.
Platoon number.